तर हे काय आहे ओळखा बरं. तर हे काय बेसनाचे लाडू वगैरे नाही आहेत, तर हे आहे. आता कसं होतं, दिवाळी संपल्यानंतर मग अजून खाऊशी वाटतं की हे ह्याची आठवण येते, त्याची आठवण येते, चकलीची चिवड्याची आठवण येत राहते. शकता कोळसा झालाय कोळसा. <laughs> या अनारशाचा झालाय कोळसा. कारण हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. घसा अजून पण ठीक नाहीये, खोकला अजून पण पूर्णपणे बरा झालेला नाहीये. बघा ना, म्हणजे औषधं घेतली मी एक चार पाच दिवस, पण त्याच्यानंतर घेतलं नाही. थोडंसं गरम पाणी पिणं वगैरे, गरारा करणं, ह्या सगळ्या गोष्टींवरच सध्या चालू आहे. कारण औषधं गोळ्या घ्यायला ना मला सध्या नको वाटतं, कारण गोळ्या वगैरे घेतल्या ना मला दिवसभर अशी झोप येत राहते आणि आता सध्या एवढा आराम करायला वेळ नाहीये, त्याच्यामुळे गोळ्या घ्यायच्या आणि आराम करायचा नाही, मग त्याच्यामुळे फरक पडत नाही. त्यापेक्षा गोळ्याच घेत नाही मी. जे काय आहे नॅचरल गोष्टींनी ट्राय करते बरं करण्याचं, स्वतःच्या सर्दी खोकला जे काय आहे ते. आत्ता वाजलाय दुपारचा एक आणि अगस्त्य झोपलेला आहे, सानवी शाळेत गेलेली आहे, सानवीच्या आजपासून परीक्षा चालू आहे आणि दिवाळी संपलेली आहे, तुळशीचं लग्न वगैरे झालेलं आहे. आणि आत्ता मी आमचा दिवाळीचा फराळ करायला घेतलाय बरं का. हे बघा, माशीचं लगेच आगमन झालेलं आहे. तर हे काय आहे ओळखा बरं. तर हे काय बेसनाचे लाडू वगैरे नाहीयेत, तर हे आहे अनारशाचं पीठ जे मम्मीनी दिलं होतं ना, तर याचं एवढं पीठ राहिलं होतं बघा. तर आता ह्याचे एक आठ दहा अनारसे होतील. तर म्हणलं चला आता करून टाकूयात मस्तपैकी. अनारसे कोणाला नाही आवडत आणि पीठ तर काय हे खराब होत नाही. मम्मी म्हणली महिनाभर तर आरामात टिकतं, पण नको एवढे दिवस ठेवायला. तर चला आता पटकन मी अनारसे करून घेते, कारण आता बाकीचा सगळा जो दिवाळीचा फराळ मम्मीने जो दिला होता ना तो बऱ्यापैकी संपत आलेला आहे. आणि आता कसं होतं, दिवाळी संपल्यानंतर मग अजून खाऊशी वाटतं की हे ह्याची आठवण येते, त्याची आठवण येते, चकलीची चिवड्याची आठवण येत राहते. तर त्याच्यामुळे आता आहे पीठ तर संपवून टाकायचं आहे. तर आता दिवाळी संपल्यावर त्याची आठवण येते सगळ्या दिवाळीच्या फराळांची. तर मला आता अनारशाची खूप आठवण यायला लागली. म्हणलं चला आता आहे पीठ तर करून घेऊयात. जेवण झाल्यानंतर <coughs> गोड गोड वगैरे खायला जरा बरं वाटतं. तर चला आता अनारसे वगैरे करून घेऊया. आता मस्तपैकी मी मागच्या वेळेला अनारसे कसे थापायचे ते दाखवलं होतं मी तुम्हाला. तर इथे बघू शकता खसखस घेतलेली आहे आणि खसखशीवर छानपैकी असे बोटाने थापून घ्यायचे आणि मस्तपैकी गुलाबी रंगावर तळून घ्यायचे. दाखवते मी तुम्हाला पुढे जाऊन, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अगडम बगडम बम चिक बम, लाल लाल फुग्या गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग, अगडम बगडम बम चिक बम, लाल लाल गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग. डान्स कर, डान्स कर. अगडम बगडम बम चिक बम, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग, अगडम बगडम बम चिक बम, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग, लाल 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 लाल, फु फु फुगा फु फु फुगा फु फु फुगा, फुटला ढुम. अगस्त्य आमच्या उठला आता, उठलं पपुलू मजा. जसं मी म्हणाले ना की दिवाळी संपल्यानंतर आपल्याला फराळांची आठवण येत असते, तसं माझं झालं काहीसं. सगळे पदार्थ आता संपायला आलेत मम्मीने दिलेले, तर म्हटलं की चला आता अनारशाचं पीठ राहिलेलं आहे तर करून टाकूयात राहिलेले अनारसे, कारण याला ना मुहूर्तच लागत नव्हता. आज करू उद्या करू असं करत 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 मग मी म्हटलं नाही आता आज आता आपण करूनच टाकूयात, थोडा वेळ आहे तर तर करायला घेतले असे. आणि मस्त मम्मीच्या हातचे अनारसे म्हणजे तिने जे पीठ जे बनवून दिलं होतं ना ते अप्रतिम. कारण आपल्याकडं असं म्हटलं जातं की दिवाळीच्या स पदार्थांमध्ये ना अनारसे हे सगळ्यात अवघड आहे तसे करायला, कारण ते जर ना जमले तर जमतात, नाही तर आहे ना त्याचं पीठ फसलं की सगळं तेलामध्ये टाकले टाकले विरघळून जातं. तर अनारसे जिला जमतात ना ती खरी सुगरण असं म्हणायला पाहिजे. तर मम्मीच्या अनारसे जे पीठ होतं ना ते खरंच खूप छान झालं होतं. तुम्ही बघाल नंतर की तळल्यानंतर सगळे अनारसे कसे एकसारखे आणि इतके सुंदर दिसतात, कुठेही असे वाकडे तिकडे करपलेले असे दिसणार नाहीत तुम्हाला. माझ्याकडून एक करपला, पण त्याचं कारण पण नंतर मी तुम्हाला सांगेल. तर असे मस्त गरमागरम अनारसे आता मी इथे बनवलेले आहेत. आणि तर मी ना आता ठरवलेलं आहे मम्मीकडून हे जे पदार्थ आहेत ना दिवाळीचे हे थोडे थोडे शिकून घ्यायचे आणि पुढच्या दिवाळीमध्ये जास्त क प्रमाणात नाही जरी जमलं तर थोड्या का प्रमाणात होईना पण मला स्वतः पदार्थ ट्राय करायचे आहेत. तर त्याच्यासाठी ना मी मम्मीकडून नक्की सगळं शिकून घेणार आहे लवकरच. तर इथं सगळी अनारशी झालेली आहेत माझी. थोडंसं तेल निथळण्यासाठी पेपरवर ठेवलेले आहे, कारण ऑप्शन नाही, कारण अनारशाला एवढं तेल असतं आणि तळून झाल्यानंतर पण थोडे दिवस जेव्हा आपण डब्यामध्ये ठेवतो ना तेव्हा पण याच्यातून बरंचसं तेल निघत असतं, तर त्याच्यामुळे जर ऑइली असल्यामुळे पेपरवरच ठेवायला पाहिजे. माझ्याकडे टिश्यू पेपर नाही आहे त्याच्यामुळे पेपरवर ठेवलेलं आहे. तर इथं मस्तपैकी अशा अनारशी झालेली आहे आणि ही सगळी छान झाली अनारशी. आणि एक बघू शकता कोळसा झालाय, कोळसा. <laughs> हे अनारशाचा झालाय कोळसा, कारण हे टाकलं मी आणि अगस्त्यशी बोलायला गेले, ते जे गाणं म्हणत होते ना अगस्त्यसाठी ते गाणं म्हणायला गेले आणि तोपर्यंत ह्या अनारशाचा झाला कोळसा. तर आता असं हे तर काही खाता येणार नाही, कारण आतून पूर्ण कच्चं असणार आहे, तर हे टाकूनच द्यावं लागणार आहे. पण बाकीची मस्त झालेली आहेत अनारसे. चला आता मस्तपैकी डब्यात भरून ठेवते.
आता आपल्यापैकी ना बऱ्याच जणींच्या घरामध्ये काय होतं ना की पालकाची गड्डी आणली जाते आणि पालक आहे ना स्वस्त असतो आणि इतकी मोठी गड्डी असते आणि पालक आहे ना जास्त असा टिकत पण नाही, लगेचच तो खराब व्हायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळं काय करायचं, कारण लगेचच्या लगेच अख्खी गड्डी तर आपण बनवून भाजी खाणार नाही आहे एकाच दिवसामध्ये. तर त्याच्यासाठी आहे ना मी तुम्हाला एक आज आयडिया सांगते. यातली आहे ना अर्धी पालक गड्डी मी ऑलरेडी वापरली, अर्धी नाही पण थोडीशी अर्ध्याला कमी. काल आहे ना मी पराठे केले होते पालकाचे. नेक्स्ट टाईम कधीतरी मी त्याची रेसिपी शेअर करेल, कारण खूप गडबड असल्यामुळे मी त्याचं काही रेकॉर्डिंग केलं नाही. पण पालकाचे पराठे खूप छान होतात, लहान मुलांसाठी ते खूपच मस्त लागतात. तर राहिलेल्या पालकाचा आता मी इथे काय करत आहे, मस्त पैकी सगळी पालक आहे ना निवडून घेतली छान, जे काही त्याच्यामध्ये ऑलरेडी खराब झालेली पानं वगैरे आहेत ती सगळी काढून टाकली आणि ना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेत आहे. आता तुम्ही म्हणताल इडलीच्या भांड्यामध्ये का धुतीये, तर इडलीचं भांडं ना थोडंसं ऑलरेडी ओलं होतं, बाईने नुकतीच भांडी घासून ठेवली होती तर ऑलरेडी ओलं होतं आणि हे थोडंसं मोठी साईज आहे, याच्यामध्ये क-, पानं जा-, जास्त होती पालकांची तर ती बसू शकतात, म्हणून मग मी हे मोठंच भांडं वापरलं इथे इडलीचं. आणि पहिलं ना साध्या पाण्याने धुवून घेतलं आणि नंतर परत दुसऱ्या पाण्यामध्ये ना मीठ टाकून एक दहा मिनटं मी हे ठेवलेलं आहे, कारण कुठलीही पालेभाजी धुवायची असेल ना तर ती थोड्या वेळ मिठा, मिठामध्ये ना बुडवून ठेवायची, कमीत कमी दहा मिनटं. शक्यतो मी माझ्या मॅक्झिमम सगळ्या भाज्या आहेत ना दहा मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवते आणि नंतरच चिरून वापरत असते भाजी करायला. ते तुम्ही बघू शकता दहा मिनटं झालेली आहेत आणि ही पानं आहेत ना मी पाण्यातून काढून घेत आहे आता आणि ओव्हनमध्ये मी ह्याला उकडून घेत आहे या पानांना. आणि जर ओव्हन नसेल तर आपलं नॉर्मल स्टीलच्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून एकच ग्लास पाणी भरपूर होतं याला, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ही जी पालकाची पानं आहेत ना आपल्याला छानपैकी अशी उकडून घ्यायची आहे. तर हे सगळं करण्यामागे ना फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे अख्खी गड्डी आपली पालकाची वायाला जाऊ नये म्हणून, कारण एकाच दिवशी काही सगळा पालक आपण वापरत नाही. मोठी फॅमिली असेल तरी असं होऊ शकतं, पण इतर वेळेला आपल्या अख्खी पा-, पालकाची गड्डी एकसाथ वापरली जात नाही, तर मग ही आहे ना दोन तीन दिवसामध्ये पूर्ण खराब होऊन जाते. तर त्याच्यासाठी अशी पालक प्युरी जर आपण बनवून ठेवली ना तर ऐन वेळेला ना कुठल्याही आपण पदार्थामध्ये ना ही पालक प्युरी वापरू शकतो. उदाहरणार्थ आपण ज-, जर चपातीचं पीठ जे मळतो त्याच्यामध्ये ना एक दोन तीन चमचे ही पालक प्युरी ॲड करायची. त्याच्यानंतर आपण नॉर्मली जे पालक पुऱ्या करतो, त्याच्यानंतर पालकाचे धिरडी करतो काही काही जण, काही काही जण पालकाचे कटलेट्स करतात, म्हणजे पालकाचे असे वेगवेगळे पदार्थ आपण जे ब-, बनवू शकतो ना त्याच्यामध्ये ही प्युरी आपण वापरू शकतो. मी तर एकदा पालक राईस पण केला होता, I think मी त्याची रेसिपी पण शेअर केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पालक आहे ना मी दहा मिनिटामध्ये छान असं ओव्हनमध्ये उकडलेलं आहे आणि मिक्सरमध्ये ना आता मी त्याला बारीक अशी वाटून घेत आहे. आता वाटताना ना इथं मी काय केलेलं आहे, एक चमचा ओवा टाकलेला आहे याच्यामध्ये, कारण आहे ना पालक पालकाला ना ओव्याची चव म्हणजे अजून द्विगुणित करते चव. ज्या पण पदार्थांमध्ये नंतर आपण ही प्युरी वापरणार आहे ना त्याच्यामध्ये एक लाईट असा ओव्याचा फ्लेवर येतो आणि आपले जे कुठल्या पदार्थांमध्ये आपण ही प्युरी वापरू ना ते पदार्थ खूप मस्त लागतात. तर जसं मी सांगितलं आपल्या रेग्युलर चपात्यांमध्ये तुम्ही हे वाप वापरा. त्याच्यानंतर पालकाचा भात, पालक राईस करू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पालकाचे कटलेट्स करू शकता, कारण पालक सगळ्यांनाच माहिती आहे की किती हेल्दी आहे आणि लहान मुलं तर शक्यतो पालकाचं असं काही खात नाही. आणि जर तुम्हाला पालक पनीरची भाजी करायची असेल तेव्हा देखील ही प्युरी खूप उपयोगाला येते. तर अख्खी आपली गड्डी अशी वायाला जाण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण त्याची प्युरी करून ठेवा. मस्तपैकी चार पाच दिवस टिकते, पण फ्रीजमध्ये ठेवायची, चार पाच दिवस छान राहते. मी तर म्हणते उलट जास्त दिवस पण म्हणजे आठवडाभर पण राहील ती, पण कसं जास्त पण आपण जुनं किंवा शिळं काही ठेवायची गरज नाही आहे, पटकन ती संपवून टाकायची आणि राहतच नाही, कारण इतके सारे सारे पदार्थ ह्या प्युरीपासून बनतात ना. तर अशी सडून आणि शिळी भाजी फेकून देण्यापेक्षा त्याचा काहीतरी असा उपयोग सदुपयोग झाला ना तर मनाला जरा बरं वाटतं. भलेही स्वस्त असेल भाजी पालकाची पण हेल्दी पण तेवढीच आहे, तर फेकून देण्यापेक्षा अशी पालक प्युरी तुम्ही नक्की करा. तर चला आता बघा इथे तुम्ही बघू शकता एका मस्त स्टीलच्या डब्यामध्ये मी भरून ठेवलेली आहे पालक प्युरी. याच्यात जे पाणी मी ॲड केलं होतं ना शिजतानाचं ते मी वेगळं काढून ठेवलेलं आहे एका तांब्यामध्ये. ते पाणी आहे ना मी आता संध्याकाळी मी ज्या चपात्याचं पीठ मळणार आहे ना त्या चपात्यांच्या पिठासाठी मी ते पाणी वापरणार आहे.
काय करायचं तुला बरं? नको नको, जा बघायला. नाही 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 नाही.
काय करतो बाबू तू? काय करतो? डीमार्टमध्ये शॉपिंग करतो का कपड्यांची? हम्म? <laughs> अगस्त्य तुम्ही बघू शकता इतका इतका द्वाड झालेला आहे हा मुलगा. म्हणजे सानवी तर खेळताना वगैरे पसारा घालायची तर तो पसारा आवरून आवरून माझे नाकी नऊ यायचे. माझ्या माझ्या घरात जेव्हा पण तुम्ही पाय ठेवताल ना तर माझा घर अख्खं पसाऱ्याने भरलेलं असतं नेहमी, कारण लहान मुलं आपण कितीही पसारा आवरला ना तरी ते पुन्हा पसारा होतोच आपल्या घरामध्ये, एक वस्तू धड जागेवर नसते. आणि त्याच्यामध्ये आता अगस्त्यची भर पडलेली आहे. हा मुलगा तर ना खेळत तर काही नाही पण पसारा घालणं हा हेच त्याचा खेळ आहे. आता तुम्ही बघू शकता माझे जे कपडे मी डेली जे धुते ना तर वाळत घातलेले आणून इथे बेडवर ठेवते आणि मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्याची मी घड्या वगैरे घालत असते. ह्या साहेबांनी काय केलं, एक प्रत्येक कपडा ना कपडा खाली घेतला आणि तो जो स्टूल आहे त्याच्यामध्ये असा भरलेला आहे. हा खेळ त्याच्या त्या पप्पांनीच त्याला शिकवला होता. ॲक्च्युली त्यांनी ह्याच्यामध्ये खेळणी भरायला शिकवली होती स्टूलामध्ये त्याला, पण ह्या महाशयांनी जेवढे पण काही सगळे कपडे आहेत ना ते त्याच्यामध्ये भरून ठेवलेले आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही सगळे जे काही वस्तू अशा इकडे तिकडे ठेवलेल्या असतात ना, एक घेतो आणि डायरेक्ट खाली फेकून देतो. आणि नंतर त्याला ना प्रेमाने बोललं ना तर तो उरकून पण ठेवतो बरं का, तेवढा पण तो गुणी आहे. तर असा माझा नटखट कान हा आहे, हा माझा नटखट अगस्त्य मल्हार. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये मी बरीचशी माहिती तुमच्याशी शेअर केली आणि पालकाचा जो सदुपयोग आपण केलेला आहे, पालक आपला वायाला न जाऊन दे देण्यासाठी आपण काय ट्रिक करायची हे मी तुमच्याशी आज शेअर केलेलं आहे. ते तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आणि ही मी दिलेली जी किचन टिप आहे ना ही नक्की तुम्ही एकदा करून बघा, तुमचं पालक अजिबात वायाला जाणार नाही आणि त्याचा सगळ्या छान छान रेसिपीजमध्ये तुम तुम्ही नक्की उपयोग करा. तर चला आजचा व्हिडिओ I hope so तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय प्लीज व्हिडिओ बंद करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.